नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेची रणधुमाळी आता वेगवान घडामोडी घडू लागल्या आहेत. प्रचाराला जोरदार गती आलेली आहे. काल दिनांक 21 नोव्हेंबर रोजी अंतिम माघारी होती आणि या अंतिम माघारीनंतर अंतिम चित्र स्पष्ट झालेले आहे. आता कोणाकोणामध्ये लढती होणार आहेत हे सर्व स्पष्ट झाले असतानाच आज 22 नोव्हेंबरला प्रचाराने चांगलीच गती घेतलेली आहे. ऐतिहासिक फलटण नगरीमध्ये 2025ची ही जी निवडणूक होते आहे, अतिशय तुल्यबळ लढत या ठिकाणी पाहायला मिळते, कारण अंतिम माघारीनंतर ही निवडणूक दोन निंबाळकरांदरम्यान संपन्न होत आहे हे स्पष्ट झालेले आहे. यामध्ये महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे बंधू समशेरसिंह नाईक निंबाळकर या दोघा निंबाळकरांदरम्यान हा सामना होणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. एकंदरीतच नगराध्यक्षपदासाठी अनेकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते, मात्र काल अंतिम माघारी झाली आणि यामध्ये दोनच उमेदवार या ठिकाणी थेट नगराध्यक्षपदासाठी रिंगणात राहिलेले आहेत. दुसरी गोष्ट, या ठिकाणी जर प्रामुख्याने विचार केला तर नगरसेवकांच्या 27 जागांसाठी तब्बल 76 उमेदवार या ठिकाणी रिंगणात राहिलेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने दोन प्रमुख आघाड्या आणि काही इतर उमेदवार, यामध्ये काही अपक्ष आहेत तर काही इतर पक्षाचे आहेत, त्याकडे आपण प्रकाश जोत टाकणार आहोत. हे सर्व <clears throat> यामध्ये ज्या दोन प्रमुख आघाड्या आहेत यामध्ये प्रामुख्याने शिवसेना म्हणजेच राजे गटाची जी आघाडी आहे ती शिवसेना, राष्ट्रीय काँग्रेस आणि भीमा कृष्णा थेरी विकास आघाडी अशा तिघांची मिळून या ठिकाणी आघाडी बनलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी 27 उमेदवार रिंगणात उतरवण्यात आलेले आहेत. दुसरीकडे जर विचार केला तर भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील यांच्या माध्यमातून श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर यांच्या माध्यमातून एक पॅनल तयार करण्यात आलेला आहे. यामध्ये 27 उमेदवार रिंगणात उतरले आहेत. अशा प्रकारे दोन प्रमुख आघाड्या आणि या व्यतिरिक्तच या 54 उमेदवारांव्यतिरिक्त या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 3 उमेदवार आहेत. त्याचबरोबर शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे काही उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत आणि इतर अपक्ष उमेदवार असे एकूण 76 उमेदवार नगरसेवक पदासाठी या ठिकाणी रिंगणात आहेत. एक दोन महत्त्वाच्या या ठिकाणी घडामोडी आहेत. प्रभाग क्रमांक 2 या ठिकाणी प्रभाग क्रमांक 2 ज्या दोन्ही जागा आहेत या ठिकाणी अ आणि ब या दोन्ही जागांसाठी महायुतीकडून दोन महिला देण्यात आलेल्या आहेत. यामुळे महिलांचा टक्का जर या दोन्ही महिला जिंकल्या तर महिलाचा टक्का या ठिकाणी वाढू शकतो. दुसरीकडे प्रभाग क्रमांक 1 मध्येही राजे गटाची आणि शिवसेना त्यांच्या मित्रपक्षाची आघाडी आहे त्यांच्या माध्यमातून दोन्ही जागांसाठी प्रभाग क्रमांक 1 मधल्या दोन्ही जागांसाठी अगदी अनुसूचित जाती महिला राखीव तसेच सर्वसाधारण जागेसाठी दोन्ही जागांसाठी महिला दिलेल्या आहेत. याही ठिकाणी जर दोन महिला निवडून आल्या तर निश्चितपणानं 14 महिला एकंदरीत कंपल्सरी निवडून जाणार आहेत, बंधनकारकरित्या निवडून जाणार आहेत. यामध्ये याची भर पडू शकते. आता दुसरी गोष्ट, अंतिम माघारीनंतरचा आजचा दुसरा दिवस आहे, पहिला दिवस आहे आणि याच दिवशी आज खरं तर प्रचाराचा धुरळा उडण्यास सुरुवात झालेली आहे. दोन्हीही आघाड्यांच्या माध्यमातून आज शनिवार असूनही जोरदार प्रचाराची रणनीती अवलंबण्यात आली होती आणि एकीकडे महायुतीमधून म्हणजेच भाजप राष्ट्रवादीच्या या आघाडीकडून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर स्वतः या ठिकाणी त्यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे, स्वतः या ठिकाणी उतरले आहेत. आमदार सचिन पाटील हे त्यांच्याबरोबर आहेत. त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर याही स्वतः या ठिकाणी प्रभाग क्रमांक 2, 3 असतील या ठिकाणी त्यांनीही आज संपर्क दौरा या ठिकाणी साधलेला आहे. दुसरीकडे नगराध्यक्षपदाचे उमेदवार शमशेर नाईक निंबाळकर आणि त्यांच्या पत्नी सौ मनीषाताई नाईक निंबाळकर याही या ठिकाणी प्रचार उतरले आहेत. एकंदरीतच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य ताकदीनिशी या निवडणुकीच्या प्रचारात उतरले आहेत. दुसरीकडे राजे गट शिवसेना यांच्या माध्यमातूनही आज शहरात प्रचाराचा धुमधडाका सुरू झालेला आहे. सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर स्वतः ॲडव्होकेट श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून तसेच श्रीमंत सुभद्राराजे नाईक निंबाळकर या प्रचाराच्या रिंगणात उतरले आहेत आणि त्यांच्या माध्यमातूनही आज खरं तर त्यांच्या माध्यमातून प्रभाग 13 नंबरमध्ये श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर आणि त्यांच्याबरोबरच राष्ट्रीय काँग्रेस कृष्णा भीमा विकास आघाडी यांचे मित्रपक्षाचे उमेदवार सर्व तीनही उमेदवार यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रभाग क्रमांक 13 मधील विद्यानगर या भागातील मारुती मंदिर या ठिकाणी नारळ फोडून प्रचाराचा जोरदार शुभारंभ झालेला आहे. त्या अगोदर सकाळच्या सत्रातही श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रचार झाला. तर दुपारच्या सत्रामध्ये 2 वाजण्याच्या सुमारास प्रभाग क्रमांक 4 मधील अझरुद्दीन शेख आणि त्याचबरोबर जालिंदर जाधव यांच्या सोनबाई यांच्या प्रचारार्थ श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्रीमंत अनिकेतराजे नाईक निंबाळकर यांनी या ठिकाणी नारळ फोडून जोरदार शक्तीप्रदर्शन त्या ठिकाणी झालं होतं. मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमले होते आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रचाराचा झंझावात सुरू आहे. दुसरीकडे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार सचिन पाटील यांच्या माध्यमातून, श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर असतील यांच्या माध्यमातून मलटण भागातील महतपुरा पेठ या भागामध्ये त्यांचा प्रचार आज जोरात झाला त्या ठिकाणी. आणि एकंदरीतच आजचा जर विचार केला तर आजच्या दिवसभरामध्ये दोन्हीही आघाड्यांकडून प्रचाराचा जोरदार शुभारंभ झालेला आहे. आता निवडणुकीसाठी जेमतेम, प्रचारासाठी जेमतेम 8 दिवस उरलेले आहेत. 30 तारखेला प्रचार संपणार आहे. 1 तारखेला या ठिकाणी कोणताही जाहीर प्रचार करता येणार नाही, तर 2 तारखेला निवडणूक संपन्न होणार आहे. एकंदरीतच प्रचारासाठी जेमतेम 8 दिवस उरले आहेत. तर दुसरीकडे या ठिकाणी उद्या राजे गटाचे शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी प्रचाराचा जाहीर नारळ होणार असल्याचे कोळकी येथील जे फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहेत अक्षय गायकवाड यांनी सांगितले आहे की उद्या 9 ते 12 म्हणजेच उद्या दिनांक 23 नोव्हेंबर रोजी सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई हे फलटण दौऱ्यावरती येत आहेत आणि यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये फलटण येथील जे कुलदैवत आहे प्रभू श्रीराम मंदिर आहे या ठिकाणी प्रचाराचा नारळ या ठिकाणी जो शिवसेनेच्या वतीने म्हणजेच राजेगट आणि त्यांचे मित्रपक्ष राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असेल, कृष्णा भीमा आघाडी असेल, या सर्व ती आघाडीचं उमेदवारांचा जाहीर नारळाचा कार्यक्रम उद्या संपन्न होणार आहे. हे होत असताना आता मोठ्या नेत्यांच्या सभा कधी होणार याकडेही लक्ष लागून राहिलेले आहे. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं, अगदी सर्वच उमेदवार, दोन्ही आघाड्यांचे उमेदवार, नगरसेवक पदाचे उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या ठिकाणी घर टू घर प्रचारावरती त्यांनी भर दिलेला आहे. थेट मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी नगरसेवक पदाचे उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रयत्नशील आहेत आणि नेते मंडळीही या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशा प्रकारे पोहोचता येतील याबाबत प्रयत्न करत आहेत. एकीकडे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे या ठिकाणी जोरदार तोफ डागत आहेत.
विकास कामे कशा प्रकारे करावीत याबाबत ते सांगत आहेत. कशामुळे विकास कामाला अडचणी येत होत्या तेही सांगत आहेत. दुसरीकडे श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे विकास कामे कशा प्रकारे केले आहेत ते या ठिकाणी प्रचारामध्ये मुद्दे मांडत आहेत. दोन्ही बाजूंनी आता आपल्या आपल्या समर्थकांना बरोबर घेऊन प्रचाराचे नारळ फोडून प्रत्येक प्रभागातून या ठिकाणी आपल्या उमेदवारांना मतदारांच्या समोर जाऊन मतपत्रिका असतील, त्याचबरोबर त्यांच्या भेटीगाठी असतील, या माध्यमातून आपल्या मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न होत आहे. एकंदरीतच आता फक्त जेमतेम 10 दिवस या ठिकाणी उरले आहेत आणि 10 दिवसाच्या नंतर 11व्या दिवशी फलटणचे नगराध्यक्ष कोण होणार याकडे संपूर्ण फलटण शहरवासी असतील, फलटण तालुका असेल, त्याचबरोबर संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे. एकंदरीतच ही निवडणूक अतिशय रोमहर्षक स्थितीत पोहोचण्याची शक्यता राजकीय तज्ज्ञांकडून व्यक्त केली जात आहे. कारण यावेळेस 2004 नंतर पहिल्यांदाच पुन्हा एकदा निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा थेट नगराध्यक्षपदाचा सामना या ठिकाणी रंगत आहे. एकीकडे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे, तर दुसरीकडे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचीही प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागलेली आहे. त्यांची आपल्या बंधूसाठी, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे आपल्या बंधूसाठी, तर महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची आपल्या चिरंजीवासाठी या ठिकाणी प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. वास्तविक विचार केला तर 1991पासून फलटण नगर परिषदेवरती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचं वर्चस्व आहे. गेली 30 वर्ष श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील यांनी काम केलेलं आहे. यामध्ये श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांनीही नगराध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं आहे. तर दुसरीकडे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर गेल्या 1996पासून, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे वडील स्वर्गीय हिंदुरावजी नाईक निंबाळकर हे 1996 साली लोकसभेवरती निवडून गेले होते. त्यानंतर या ठिकाणी 1996 साली श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे विधानसभेवरती निवडून गेले होते. तर 1999 साली माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचे वडील स्वर्गीय हिंदुरावजी नाईक निंबाळकर हे लोकसभेवरती निवडून गेले होते. त्यांना त्या ठिकाणी 18 महिन्याचा कालावधी मिळाला होता. त्यावेळेस नंतर वाजपेयी सरकार पडल्यानंतर त्या ठिकाणी 18 महिन्यानंतर लोकसभा बरखास्त झाली होती आणि पुन्हा निवडणुका लागल्या होत्या. आणि तेव्हापासून या ठिकाणी त्यांचा गट हा प्रामुख्याने तालुक्यामध्ये प्रबळ होत गेला होता. 2005 साली, 4-5 साली विधानसभेला श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे ज्यावेळेस दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा या ठिकाणी विधानसभेची निवडणूक लढवत होते आणि त्याच वेळेस माजी खासदार असताना झालेले रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पहिल्यांदा विधानसभेच्या आखाड्यात उतरले होते, अगदी तरुण वयामध्ये. त्यावेळेस जेमतेम त्यांचं वय अगदीच 27 ते 28 असावं, त्या दरम्यान त्यांना विधानसभेची संधी मिळाली होती आणि त्यांनी त्या ठिकाणी पहिल्याच प्रयत्नामध्ये चांगली मतं घेतली होती आणि विधानसभेला मात्र त्यांनी निवडणूक लढवून एक ते जरी विधानसभेला पराभूत झाले तरी मात्र खचून न जाता ते सातत्याने आपला दूध व्यवसाय असेल, त्याचबरोबर आपला जो स्वराज पतसंस्था असेल याच्या माध्यमातून लोकांशी अटॅचमेंट ठेवून त्यांनी या ठिकाणी आपला गट वाढवण्याचा सातत्याने प्रयत्न केला होता. त्यामधूनच गेल्या 2017च्या अगोदर म्हणजे 2012 साली ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर यांना सुरवडी पंचायत समिती गणामधून त्यावेळेस त्यांना पंचायत समिती संधी मिळाली होती. त्या ठिकाणी त्या विजयी झाल्या होत्या आणि फलटण पंचायत समितीवरती निवडून गेल्या होत्या. दरम्यानच्या काळात माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना राष्ट्रीय काँग्रेसचे सातारा जिल्हाध्यक्षपदही मिळाले होते आणि 2017 साली ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर यांना सातारा जिल्हा परिषदेवरती निवडून जाण्याची संधी मिळाली होती. गिरवी जिल्हा परिषद गटामधून त्या विजयी झाल्या होत्या. अर्थातच 2019ला माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली. माढा लोकसभा मतदारसंघामधून थेट त्यांना भारतीय जनता पक्षाची उमेदवारी मिळाली आणि या ठिकाणी इतिहास घडवून भारतीय जनता पक्षाने माढा लोकसभा मतदारसंघावरती झेंडा फडकावला होता. यामुळे या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकर हे लोकसभेवरती निवडून गेले आणि अर्थातच त्यांची ताकद वाढण्यास या ठिकाणी सुरुवात झाली. दुसरीकडे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे 1996 पासून या ठिकाणी आमदार म्हणून काम करत होते. त्यावेळेसच त्यांनी अपक्ष आमदार निवडून आल्यानंतर त्यांनी दबावगट तयार करून त्या ठिकाणी अनेक अपक्ष आमदार एकत्र आणले आणि थेट महायुतीच्या सरकारमध्ये ते मंत्री झाले होते. त्यानंतर त्यांनी कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना केली. त्याचबरोबर जे काही त्यावेळेस पाणी अडवणे अपेक्षित होतं ते पाणी कृष्णा खोरेच्या माध्यमातून अडवण्याचा प्रयत्न केला, धरणं बांधण्याचा प्रयत्न केला आणि सर्वात महत्त्वाचं धोम बलकवडीचं जो कालवा आहे तो फलटण तालुक्यातील आंद्रुड या शेवटच्या गावापर्यंत आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि ते पाणी अखेर आंद्रुड या गावामध्ये, शेवटच्या गावामध्ये पोहोचलं. दरम्यानच्या कालावधीमध्ये त्यांनी अनेक कृष्णा खोरे महामंडळाचे त्याच्यासाठी या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी मंत्रिपदही या ठिकाणी मंत्रिपदावरतीही त्यांची निवड झाली होती आणि त्यानंतर नंतर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ आरक्षित झाल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी विधान परिषदेवरती संधी मिळाली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांनी त्यांना विधान परिषदेवरती संधी दिली होती आणि त्या माध्यमातून ते आमदार झाले. त्यानंतर महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापतीपद त्यांना मिळालं. ते गेल्या 2-3 वर्षापर्यंत ते महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती राहिलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांचाही गट फलटण तालुक्यामध्ये मोठा आहे. मोठ्या संख्येनं त्यांच्याकडे ग्रामपंचायती आहेत, सोसायटी आहेत. फलटण शहराची जी नगरपालिका होती ती 2017 साली त्यांनी 16 जागा या ठिकाणी जिंकल्या होत्या, तर विरोधी आघाडीचे म्हणजेच माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या आघाडीला 9 जागा मिळाल्या होत्या. एकंदरीतच दोन्ही आघाड्यांचा जर विचार केला तर आता पुन्हा एकदा दोन्हीही तुल्यबळ आघाड्या आता पुन्हा एकदा निवडणुकीला सामोऱ्या जात आहेत. दिनांक 2 डिसेंबर रोजी ही निवडणूक होत आहे. यावेळेचा ट्रेंड मात्र बदलला आहे, कारण गेल्या विधानसभेला जे दोन दिग्गज तुतारी आणि घड्याळ या चिन्हावरती असलेले दोन्हीही पार्ट्या यावेळेस धनुष्य आणि कमळ या चिन्हाकडे आता आलेल्या आहेत आणि आता दिनांक 2 डिसेंबरला दोन निंबाळकरांच्या दरम्यान धनुष्य आणि या ठिकाणी धनुष्यबाण आणि कमळ असा सामना जोरदार रंगणार आहे. आता खरं तर दिवस जवळ येत चालले आहेत, जेमतेम 10 दिवस आहेत. याबाबतचे दररोजचे अपडेट आम्ही तर तुम्हाला देत राहणारच आहोत. ज्या काही छोट्या मोठ्या घडामोडी आहेत याकडे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल बारीक लक्ष ठेवून आहे. आणि तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा, कारण आपल्या कमेंट्सचं आहे. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. पुन्हा नवीन अपडेट घेऊन तुमच्याकडे येणारच आहोत. तुर्तास या ठिकाणी थांबतोय. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.